अरे संसार त्या पशुपक्ष्यांनी सुंदर करावा, सुंदर करावा, किती सुंदर करावा. ऐका, ती गवळण आहे, गवळण कुठून इंजिनिअरिंग झाली ती, तिला कोणी शिकवलं होतं इंजिनिअरिंगचे क्लास, तिला कोणी दिलं ते मला काही माहित नाही. घर कुठं बांधावं आपल्याला नाही कळत का? कळतंय. आपण बांधतोय उताराला, येतोय पाणी वरनं, शिरतोय घरात, आहे का नाही? त्या गवळणीला कळावं कुठं घर बांधावं. अगदी जिथं कोणी जाणार नाही तिथं पडकी एखादी विहीर असावी, त्याच्यामध्ये कडेला एखादं पिंपळाचं किंवा लिंबाचं किंवा कशाचं तरी झाड असावं, त्याची अर्धी फांदी विहिरीमध्ये उतरलेली असावी आणि त्या फांदीला ती कोट विणते. जुनं सामान अजिबात घेत नाही, रोज नव नव नव्या काड्या आणती गवताच्या, एक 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 काडी करून ते त्या घरट्याला विणती, घरट्याला विणती. एवढं सुंदर घरटं, अगदी असं. बरं, तिला कळत नाही का की घरट्याला दार वरण असलं तर सोपं जाईल ना, आलं की बसता येईल ना. पण तिला माहीत होतं वर्ण जर राहिलं तर कोणी याच्यावर झडप घालीन आणि माझ्या पिल्लांचा घात करेल. अरे कारण पक्षिणीला सुद्धा पिल्ल कशी सांभाळावीत हे कळतं, कळतं दादा. आणि म्हणून तिनं ते घरटं असं बांधावं, मध्ये खोपा करावा, त्या खोप्यामध्ये अंडी घालावीत आणि त्याच्या खाली हातभर नळकुंड असतं बघा. नळकुंड का, जरी एखादा सरपटणारा प्राणी सापासारखा झाडावरून जरी आला आणि त्यांनीच माझ्या पिल्लांना खाण्याचा प्रयत्न केला तरी तो कोठ्यामध्ये शिरण्यासाठी त्याला तितकं खाली लोंबकळावं लागेल आणि तितका जर खाली तो लोंबकळला तर त्याच्याच ओझ्यानं तो खाली विहिरीत पडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आमच्या बहिणाबाईने सुद्धा सुंदर वर्णन केले तिच्या खोप्याचं. खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, एका पिल्लासाठी तिनं जीव झाडाले टांगला. सुंदर वर्णन केलं ना, हे का चिवताईच्या घरट्याचं. आणि ते घरटं आपण आपल्या शोकेशमध्ये ठेवतो का? चांगलं असल्याशिवाय का? वस्तू चांगल्या कुठं ठेवल्या जातात? शोकेशमध्ये. सोनं नाणं हे शोकेशमध्ये, पेटीमध्ये ठेवलं जातं. आणि मग मला सांगा, तिचं घरटं जर आपण आपल्या शोकेशमध्ये 25,000च्या शोकेशमध्ये ठेवत असेल तर निश्चितच आपल्या घरापेक्षा सुद्धा तिचं घरटं चांगलं आहे ना, चांगलं आहे ना. मग संसार त्यांनी करावा, आहे का नाही? पण कसा करावा हे त्यांच्याकडून शिकावं. पक्षी अंगणी उतरती, हो हो हो, पक्षी अंगणी उतरते,
पक्षी अंगणी उतरते, पक्षी अंगणी उतरते.
एका गुंतोनिया राहती, ते का गुंतोनिया राहती. संसार करावा, ते घरट त्या चिवताईने किती सुंदर बांधावं. एवढंच नाही, त्याच्या चोचीमध्ये किती बसतं हो, किती बसतं? अगदी मुगाच्या डाळी एवढा कण त्याच्या चोचीमध्ये बसतो. तेवढाच चिखल तिने रोज गोळा करावा, रोज. आणि आतमधनं ते गोरट लिपून घ्यावं, लिपून घ्यावं. आता आतनं लिपून घेतलं, आत उजेड पडेल का? उजेड पडेल का? दिवस मावळल्यावर सुद्धा आपल्याकडे अंधार पडतो का? पण तिचं डोकं, ती काय करते माहिती का? काजवा, काजवा असतो का काजवा, त्या काजव्याला पकडते आणि त्या ओल्या मातीत त्याला चिटकून देते घरट्यामध्ये. अखंड उजेड, अखंड उजेड आहे, अखंड. काय डोकं आहे बघा ना त्याचं. मग इतकी तर सोय आपण केली नाही ना आपल्या घरामध्ये. पण तरी सुद्धा एकनाथ महाराज म्हणतात, पक्षी अंगाने उतरती ते का गुंतोनिया राहती. अरे पक्षाप्रमाणे संसारात असावं, हे पक्षाकडून शिकावं.